अक्षराला पिशव्या बघा काय आणलेलं आहे बघा, अजून एक एक काय बघा निघेल.
हां, आणि बिडा खायला सुरुवात झाली वाटतं.
आपल्याला काय करायचं, आपले भेटलं खायचं गपचूप.
एवढ्या लवकर अजून लग्नाला लागले.
खायला कोण काय पैसे घेतो परत घ्यायचा.
हा, काय देणार दीपक?
परत येणार मी हे खाऊन.
हे कोण परत येणार? स्पेशल डिश ही बघा. नमस्कार मंडळी, kokanchi mansa यूट्यूब चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे आपला मित्र ओमकारच्या लग्नाला चाललो आहे. तर आपल्या कोकणात आता लग्नाला सुरुवात झाली सगळीकडं. आतापासून शिमग्याच्या आधी मोस्टली जास्त करून लग्न होतात, कारण शिमग्यापर्यंत कसं नंतर पालखी येते आणि पालखीच्या आधी मग सगळा कार्यक्रम पार पाडला जातो. कारण पालखीच्या काय काय ठिकाणी होंबामध्ये नारळ टाकायची पद्धत असते, पालखी येते घरी पालखीच्या पाया पडायला, म्हणून सगळ्यांना मोस्टली शिमग्याच्या आधीच बहुतेक लग्न करतात. त्यानंतर काही जे राहिलेले असतील ते पुढे एप्रिल महिन्यामध्ये करतात. तर आज आहे ना आपल्या मित्र ओमकारचं लग्न आहे आणि लग्न असणार आहे आमच्या संगमेश्वरमध्ये शास्त्री पूल आहे. शास्त्री पुलाच्या इथेच कुणबी भवन म्हणून हॉल आहे, त्या हॉलवर लग्न असणार आहे. आणि ओमकारची बायको येणार आहे रत्नागिरीवरून. ते रत्नागिरीवरून डायरेक्ट सगळेजण हॉलवर येणार आहेत आणि हॉलवर सगळे आपल्या विधी होतील आणि त्यानंतर मग लग्नाला सुरुवात होणार आहे. तर मंडळी चला, गावी आलो आहे आणि गावचं वातावरण बघा मस्त. अजून पण गावाला थंडी आहे थोडी थोडी. 9:30 वाजलेत. हे बघा आमचा तेजस पण आलाय. हा बघा तेजस आलाय आणि तेजस आम्ही चाललोय लग्नाला. ना तेजस, कुठे चाललोय लग्नाला?
हा होय. खाली.
खाली कुठं?
संगमेश्वर.
संगमेश्वरला चाललोय लग्नाला, शास्त्री पुलावर. तर चला मंडळी, आता झटपट आहे ना आपण ओमकारच्या घरी जाऊया आणि तिथून मग आपल्याला शास्त्री पुलावर जायचं आहे.
असू दे, घे दुसरा.
तर चला, हा बघा, चल तेजस. बघा आमच्या आरू आणि अनु पण तयार झाले. हे लग्नात चाललंय ना अनु? कोणाच्या लग्नात चाललीस अनु? हा, कोणाच्या लग्नात चालले अनु? ओमकार काकाच्या. हा बघा अनु मस्त ड्रेस पण घातला. अनु ड्रेस कुणी आणलाय? पप्पानी? दीदीचा आहे? हो, दीदीचा ड्रेस तुला होतो आता. हे बघा अनु मस्त लिपस्टिक पण लावला नाही, हे बघा. आणि इकडे आमच्या आरू हो बघा केस विंचरते. अहो शौर्य, शौर्य काय सुट्टी आज? शाळेत नाही गेलास? नाही शाळेत नाही गेलास?
बाबा सुट्टी आहे, बोल सुट्टी आहे.
नाही सुट्टी आहे.
थांब थांब जरा.
काय आलं?
हा बघा आकूर. काय तेजस, काय बोलतो याला?
करवंदाचा कौला दे.
याला आम्ही आकूर बोलायचो. हे बघा, आणि आहे ना हा असा कोवळा पुढचा देठ असतो ना, तो काढायचा शेंडा आणि तो सोलून आहे ना खायचो आम्ही लहानपणी, मस्त लागतं. हे बघा आता तेजस पण तेच करते. चल चल लवकर चल. हे बघा, तर चला मस्त गावचं वातावरण बघा कसं वाटतं, एकदम सुंदर. गावी आल्यावर आहे ना खूप बरं वाटतं, मस्त वाटतं, छान. आ इकडे आहे ना अनु आरू इकडून वरून हाक मारतायत. चला चला बाय बाय. हा हा बाय. चला फायनली आपण आहे ना आता शास्त्री पुलावर पोहोचलोय. तर हा बघा आपला शास्त्री पूल आहे, हा शास्त्री पूल आहे. आणि इकडे आहे ना हे बघा इकडे समोरच आहे ना कुणबी भवनचा लग्नाचा हॉल आहे. तर चला आता थोड्या टाइममध्ये ना आपण हॉलवर पोहोचूया आणि लग्नाचे काय काय विधी चालू आहेत ते बघूया. तर चला. हा बघा सौरभ इकडे तयारी करतोय. सौरभ काय काय करतोयस?
हा बघा हे पेढे.
पेढे.
हा हे बघा हे पेढे.
हा
हे अक्षदा.
ह्या बघा,
हे बघा अक्षदाला पिशव्या बघा काय आणलेलं आहे. हे बघा अजून एक एक काय बघा निघेल.
हा
हे बघा
आणि इकडे काय,
हे गुलाबाची फुलं ही बघा.
हे गुलाबाचे फुलं आहेत.
हा
आणि त्या पिशवीमध्ये काय आहेत?
ह्या पिशवीमध्ये अक्षदाच आहेत.
ह्या पण अक्षत आहेत. हे बघा हे सगळी जबाबदारी आहे ना सौरभकडे दिले.
अक्षदाच. हा
हे बघा आणि त्याला मदत करायला हा बघा तेजस पण आहे इथे. तर चला आता थोड्या टायमध्ये लग्नाला सुरुवात होणार आहे. त्या साईडला तिकडे आतमध्ये विधी चालू आहेत. हे त्या साईडला ना विधी चालू आहेत लग्नाचे. हे बघा ह्या साईडला हे सर्व देवक, त्याला देवक बोलतात. हे बघा हे देवक इकडे मांडून ठेवलेत. हा बघा टोकणं आहे आणि आपला ओंकार नवरा मुलगा.
काय बोलले?
हे बघा ओंकारचे मामा मामी यजमानी आहेत. हे बघा आणि करवले हा बघा.
नमः पुरुषोत्तमाय नमः अदोक्षजाय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेंद्राय नमः हरिये नमः श्रीकृष्ण परमात्मने नमः. यो देव सवितानाकं धर्मादिगोचरे प्रिय सर्वे तद्वरेण्यम् उपासमहे. एक कुंकू लावायला सुरुवात त्या मुलाच्या कपाळाला, वहिनींच्या कपाळाला आणि तुमच्या कपाळाला लावायचा आहे. जरा लावताना वरतीच लावा, म्हणजे त्याला फोटो घ्या.
भवन्तो तेनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुर. सहितानां क्षेम स्थैर्य अभय आयु दाखवा नैवेद्यम. उडव पार नैवेद्यम निवेदयामि. प्राणाय नमः, पुनाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्य मद्यपानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, पुनाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापशनं समर्पयामि. हस्तप्रक्षालन मुखप्रक्षालन नैवेद्यान्त्याचमनीयं समर्पयामि. नन्दिन्यान्त्यावाहितदेवताभ्यो नमः. वैदिक पाणी द्या.
मंडळी, फायनली देवदेवांचे सर्व विधी करून झालेत आणि आता आहे ना थोड्या टायमात लग्नाला सुरुवात होणार आहे. आणि इकडे आहे ना हे बघा, सगळी मंडळी आता इकडे लग्नासाठी जमा होणार आहे. आणि थोड्या टायमातच लग्नाला सुरुवात होणार. बाबा तुम्हाला कोण कोणाला दाखवते, आपल्या गावातील सगळी मंडळी इकडे जमा झाली. हे बघा, सगळे मित्रमंडळी सगळी जमा झालेत. आणि हे बघा, हो हो हो. आणि हे आपले निळकंठ मिस्त्री, जन्म कोकणातला, या इंस्टा पेजचे मालक आहेत. हे बघा निळकंठ मिस्त्री, नमस्कार. हे बघा, चला आता थोड्या टायमातच लग्नाला सुरुवात होईल आणि इकडे ना सगळे माणसं यायला सुरुवात झाले. हे बघा, पेढा बिडा खायला सुरुवात झाली वाटतं. हा, थोड्या लवकर अजून लग्नाला लागले,
आपल्याला करायचं, आपले भेटलाय खायचं गपचूप. खायला कोण काय पैसे घेतो परत घ्यायचा.
परत घ्यायचा. हा बघा, तर चला, हे बघा इकडे सगळी तयारी चालू आहे.
सुमुहूर्तो स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं वैलाळं मुरुडं विनायकमहं चिन्तामणि सेवुरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरमोदरं ग्रामोराञ्जनसंस्थितो गणपति कुर्याद्वयोर्मङ्गलं शुभमंगल सावधान. नवरी मुलीच्या बाबाने नवरी मुलीला पाठावर आणायचं आहे.
एक बाजू पकड.
आईच्या मनी दाटल्या आठवणी अश्रू दिसे लोचनी भावंडांसी विसरू नकोस तू मुली.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दृष्टा
वधूवरान करिता दोघे करा उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते गिरिजं स्मरामि. सुमुहूर्त सावधान, इष्टदेवता चिंतन सावधान, कुलदेवता चिंतन सावधान, अतिसुमुहूर्त सावधान.
मंडळी, लग्न लावून झालंय आणि सगळेजण आहेत ना, हे बघा इकडे जेवायला आलेत. हे बघा, हे बघा जेवण बघा. योगेश काय घेतले? हे बघा योग्यानं बघा काय काय घेतले. भरपूर घे, भरपूर जेव. हे हा काय घेणार दीपक?
परत येणार मी हे खाऊन.
हे कोण परत येणार? स्पेशल डिश ही बघा.
मंडळी चला मस्तपैकी आता जेवायचं आपण. आणि जेवणासाठी काय काय बघा, भात आहे, मसाले भात आहे, जिलेबी आहे, छास भाजी आहे, पापड आहे, कोशिंबीर आहे आणि इकडे आहेत पुऱ्या आणि बघा स्पेशल बटाट्याची भाजी आहे. तर चला आता जेवून घेऊया. आणि सगळी मित्रमंडळी आहे बघा, सगळेजण इकडे जेवायला बसले ते बघा. तर मंडळी फायनली लग्नाकडून घरी येऊन पोचलो आहे. तर आपल्या कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने लग्न कसं केलं जातं ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून नक्की बघायला मिळालं असेल. पण लग्न हॉलवर होतं त्यामुळे आपल्याला सगळ्या पारंपरिक पद्धती दाखवायला या व्हिडिओमध्ये नाही मिळाल्या. कारण घरी जर लग्न असेल ना तर सगळ्या पद्धती असतात त्या घरी सगळ्या व्यवस्थित केल्या जातात. आणि घरात लग्न असेल की खूप गडबड असते, पाहुणे रावणे आणि या पारंपरिक पद्धती ज्या आहेत, गाणं वगैरे भरणे, या सगळ्या पद्धती आपल्याला घरात पद्धतशीरपणे त्याचा व्हिडिओ बनवायला मिळतो. की हॉलवर कसं जी जागा असते ना त्याच्यामध्ये त्या सगळ्या पद्धती आपल्याला कराव्या लागतात. तर आपल्याला ह्या व्हिडिओतून ह्या पारंपरिक पद्धती काही दाखवायला मिळाल्या नाही, पण जे काही व्हिडिओ दाखवला ते तुम्हाला नक्की आवडला असेल. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.